मित्रो, आज आपण वाळवा तालुक्यातील गोटखिंडी या गावामध्ये आहोत. या गावाचं जे ग्रामदैवत आहे त्या अमृतेश्वर मंदिरामध्ये आहोत. तुम्ही बघताय पुढे आपल्याला पुढे अमृतेश्वराची मूर्ती आहे. अमृतेश्वर मंदिरामध्ये हा आपण पाहतोय, हा गाभारा आहे. समोरच्या बाजूला हा नंदी आहे आणि पुढे या छोट्या गर्भागारानंतर समोरच्या बाजूला या आवारात सगळ्या तीर्थंकरांची नावं आहेत. इथनं आपण पुढे बघू शकतो असं भव्य अशा प्रकारचं सभामंडप आहे. ॲक्च्युली आता तिथं एक कार्यक्रम सुरूच आहे. असा भव्य सभामंडप, त्यानंतर आतल्या बाजूला नंदी आणि हा छोटासा मंडप आणि पुढच्या बाजूला गाभाऱ्यामध्ये भगवान शंकरांची मूर्ती, समोरच्या बाजूला पिंड आहे. या देवाची वर्षातून एकदा मोठी यात्रा होते. हे गोटखिंडीचं ग्रामदैवत आहे.